शरद पवार गटाच्या विजय निश्चय मेळाव्यामध्ये जयंत पाटील यांनी कार्यकर्त्यांना भावनिक साथ घातली. चिन्ह आणि पक्षाची भीती बाळगू नका, आपलं नाणं खणखणीत असेल तर घाबरण्याचं कारण नाही, असं ते आमदार रोहित पवारांच्या कर्जत मतदारसंघातल्या सभेत म्हणाले.
सरचिटणीस, काही कार्याध्यक्ष, उपाध्यक्ष, प्रवक्ता सेल, सेल.
दोन्ही बाजूकडून जे पुरावे सादर करण्यात आले, कदाचित त्या सगळ्या पुराव्यांचा त्यांनी अभ्यास करून हा निर्णय घेतलेला आहे आणि माननीय अजित पवारांच्या गटाला राष्ट्रवादीचं नाव आणि जे चिन्ह आहे ते त्यांना दिलं.
निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह अजित पवारांना दिलेलं असलं तरी आपल्याला चिंता करण्याची गरज नाही, अशी सूचक प्रतिक्रिया भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांनी दिली आहे. अजित पवार महायुतीत आल्यानंतर शांत झोप लागते का असा प्रश्न विचारल्यावर त्यांनी उत्तर दिलं.
एक महायुतीतला एक घटक म्हणून मी ह्या निर्णयाचं स्वागत करतो. निश्चित.
अजित पवारांना म्हातारपणी बापाला लाथ का मारावीशी वाटली असा सवाल काँग्रेसच्या नेत्या यशोमती ठाकूर यांनी केलाय. जी व्यक्ती स्वतःच्या बापाला सांभाळू शकत नाही ती जनतेला कशी सांभाळेल असा सवाल त्यांनी केला.
केले, का त्यांना जावंसं वाटलं, काय त्यांची मजबुरी होती, म्हातारपणात बापाला लाथ.
पुण्यामधल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या ऑफिसवरील घड्याळ हे पक्षचिन्ह काढून टाकण्यात आले. पुणे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष प्रशांत जगताप यांनी घड्याळ चिन्ह काढून टाकलं. निवडणूक आयोगानं अजित पवार गटाला आता घड्याळ हे निवडणूक चिन्ह बहाल केलंय. पुण्यामध्ये शरद पवार गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले. राष्ट्रवादीच्या कार्यालयात लावण्यात आलेला अजित पवारांचा बोर्ड पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी काढला. या बोर्डवर अजित पवार उद्घाटक असं नाव होतं, ते बोर्ड काढून टाकून अजित पवारांचा निषेध करण्यात आला. पुण्यामधल्या कोथरूड परिसरात शरद पवार समर्थनार्थ ठिकठिकाणी बॅनर्स लावले. हुकुमशाही पद्धतीनं घर मिळवाल मात्र जनतेच्या मनात घर कसं कराल असे प्रश्न विचारत बॅनरबाजी करण्यात आली. एक सूर्य एक चंद्र आणि एकच शरद चंद्र अशा आशयाचे बॅनर्स झळकावून निवडणूक आयोगाच्या निर्णयाचा विरोध केला गेला. निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि पक्षाचं चिन्ह अजित पवार गटाला देण्याचा निर्णय दिला. त्याचे पडसाद पिंपरी चिंचवडमध्ये उमटले. शरद पवार गटानं या निर्णयाविरोधात मुंडण आंदोलन केलं. कार्यकर्त्यांनी हातात संविधान घेत लोकशाही राहिली की नाही असा प्रश्न उपस्थित केला. राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह अजित पवारांना मिळाल्यानंतर अजित पवारांचं मुंबईतल्या प्रदेश कार्यालयामध्ये जोरदार स्वागत करण्यात आलं. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी अजित पवार येताच मोठा जल्लोष केला आणि महिलांनी फुगड्या खेळल्या. राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणात मेरिटनुसारच निकाल दिला जाईल. निवडणूक आयोगानं दिलेल्या निकालाचा कुठलाही संबंध आमदार अपात्रता निकालाशी जोडला जाणार नाही अशी हमी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिली. राष्ट्रवादी पक्षाबाबत विधानभवनानं कुठलीही कागदपत्र निवडणूक आयोगाकडून मागवलेली नसल्याचंही त्यांनी सांगितलं. राष्ट्रवादी संदर्भातला निकाल हा अपेक्षितच होता अशी प्रतिक्रिया उद्धव ठाकरेंनी दिली. तसा निकाल दिला नसता तर सुप्रीम कोर्टानं आताच हातोडा मारला असता असं उद्धव ठाकरे म्हणाले. लोकसभा निवडणूक तोंडावर भिवंडीतल्या भाजपच्या अनेक कार्यकर्त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. यामध्ये भाजप ग्रामीण निवडणूक प्रमुख दशरथ पाटील, जिल्हा सरचिटणीस धनवीर पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांचा समावेश आहे. मातोश्रीवर उद्धव ठाकरे उपस्थितीमध्ये हा प्रवेश झाला.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरेंमध्ये दाढीवरून जुंपली. या दाढीनंच तुमच्या अहंकाराची गाडी खड्ड्यात घातली असा सणसणीत टोला शिंदेंनी ठाकरेंना लगावला. तर शिंदेंचं बंड झालं तेव्हा माणसं थांबवायची असती तर मिंध्यांची दाढी खेचून आणली असती असं वक्तव्य उद्धव ठाकरेंनी कोकण दौऱ्यात केलं होतं आणि त्याला शिंदेंनी हे प्रत्युत्तर दिलं. मंत्रिपदासाठी उद्धव ठाकरेंना एक कोटी रुपयांचा चेक दिला होता असा खळबळजनक गौप्यस्फोट शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी केला. त्यानंतर ठाकरेंनी आणखी पैसे मागितले, मात्र ते आपण न दिल्यानं आपलं मंत्रिपद हुकलं असा गंभीर आरोप केसरकरांनी केला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंकजा मुंडे यांची गुप्त भेट झाली. फडणवीस आणि पंकजा यांच्यामध्ये मंगळवारी रात्री ही भेट झाली. राज्यसभेच्या उमेदवारीसाठी पंकजा मुंडे यांचं नाव चर्चेत आहे आणि त्यासाठी फडणवीस आणि पंकजा भेट झाल्याची माहिती कळते. मनसे अध्यक्ष राज ठाकरे लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आज कल्याण दौरा करणार आहेत. सोमवारी कल्याणमध्ये राज ठाकरे यांची मनसे पदाधिकाऱ्यांसोबत बैठक पार पडली आणि त्यानंतर हा दौरा आखण्यात आला. कल्याणमध्ये त्यांची पत्रकार परिषदही होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या घराणेशाहीवर मित्रपक्ष भाजपनं हल्ला चढवला. सगळी पदं तुम्हाला तुमच्या घरात कशाला हवी आहेत असा सवाल भाजपचे राज्य उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांनी केला. रायगडच्या पालीमध्ये भाजपच्या मेळाव्यात ते बोलत होते.
चर्चा आहे, या संदर्भात आपला विरोध राहणार आहे का की त्यांना उमेदवारी मिळायला नको आहे?
महायुतीचे मंत्री संजय राठोड यांना आधी विरोध होता आणि पुढेही राहील असं भाजप महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ म्हणाल्या.
नाही, कसं आहे, this is very wrong question to me. हा माझा विषयच नाही. माझा विषय आहे पक्षाचा झेंडा घेऊन काम करणं.
यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून संजय राठोड यांना उमेदवारी दिली जात असल्यास त्यांना आपला विरोध कायम राहील असा इशारा त्यांनी दिलाय.
आमचं शीर्ष नेतृत्व त्या ठिकाणी बसलेलं आहे. अजून कुणाला देणार कुणाला नाही देणार याच्याबद्दल काही बोलणं नाही आणि बोलणं झालं असेल तर मला वाटतं निलय नायकांना माहिती आहे.
यवतमाळच्या पुसदमध्ये त्या बोलत होत्या. आगामी लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्ष विरोधकांची विकेट घेण्यासाठी तयार आहे, आमचे कार्यकर्ते कामाला लागले आहेत असा इशारा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी गोंदियात दिला. आगामी लोकसभा निवडणुकीत भंडारा गोंदियामध्ये काँग्रेसचा उमेदवार निवडणूक लढवणार असल्याचंही सांगितलं. देश घटनेनुसार आणि कायद्यानुसार चाललेला नाही, त्यामुळे हुकुमशाह सरकारला खाली खेचण्यासाठी बहुजनांनी एकत्र येण्याचं आवाहन विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी चंद्रपूरमध्ये केलं. ओबीसी मोर्चात ते बोलत होते. आता बहुजनांच्या हक्काचं संरक्षण करण्याची वेळ आली आहे आणि बहुजन जागा न झाल्यास तो गुलाम होईल असा इशारा त्यांनी यावेळी दिला. जे कोणी आमदार मंत्री मराठा सगेसोयरे आरक्षणासाठीच्या कायद्याला पाठिंबा देणार नाही त्यांची गाठ आपल्याशी आहे असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. मराठा नेते दिवंगत शशिकांत पवार यांच्या मुंबईत झालेल्या स्मृतीसभेत ते बोलत होते. एकदा आरक्षण मिळू दे, भुजबळांमध्ये किती दम आहे तेच बघतो असा दमही जरांगेंनी यावेळी दिला.
O B C, S C, S T, V J N T यांची जात वैधता प्रमाणपत्र देण्यास शिथिलता आणणारा मराठा आरक्षणाचा जी आर हा तातडीनं रद्द करा या मागणीसाठी चंद्रपूरमध्ये मोर्चा काढण्यात आला. यामध्ये सर्वपक्षीय नेते मंडळी सहभागी झाली. विविध जातींमध्ये घुसखोरी करायच्या प्रयत्नाविरोधात सर्व शक्तीनिशी लढा देण्याचा निर्धार यावेळी आंदोलकांनी व्यक्त केला. लातूरमधल्या उदगीर पोलीस ठाण्याच्या गेटवर कसायाकडून पोलिसांनी बोकड कापून शांती केल्याचा आरोप अनिसनं केलाय. गंभीर बाब म्हणजे पोलीस ठाण्याच्या हद्दीत गेल्या वर्षभरामध्ये गंभीर गुन्ह्यांचं प्रमाण वाढले आणि त्यावर उपाय म्हणून हा प्रकार केला गेला. जादूटोणा विरोधी कायदा अस्तित्वात असताना इथं पोलिसांनीच कायद्याला धाब्यावर बसवलंय. लातूरच्या उदगीरमधल्या बोकड प्रकरणामध्ये बोकड बळी प्रकरणामध्ये चौकशी करून कारवाई करण्याचे आदेश गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत आणि नवी गाडी घेतली म्हणून तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांना पार्टी दिली, मात्र तेही चूकच असल्याचं फडणवीसांनी म्हटलंय. शिर्डीच्या साई मंदिरात दर्शनासाठी बोगस आधार कार्ड वापरल्याचा प्रकार घडलाय. दर्शन रांगेमध्ये राहाता तालुक्यातील निमगावच्या महिलेकडे बोगस आधार कार्ड आढळलं आणि या प्रकरणात साई संस्थान सुरक्षा रक्षक तक्रारीवरून गुन्हा दाखल झालाय. तर पोलीस अधिक तपास करतात, आणखी बनावट आधार कार्ड सापडण्याची शक्यता आहे. नागपूरच्या काटोलमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यक्रमामध्ये गोंधळ झाला. जमीन पट्टे वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, मात्र भाजपचे माजी आमदार आशिष देशमुख यांच्या विधानावर काटोलचे आमदार अनिल देशमुख यांनी आक्षेप घेतला आणि त्यामुळे भाजप आणि शरद पवार गटाचे कार्यकर्ते भर कार्यक्रमामध्ये एकमेकांना भिडले.
दोन हजार चौदाला निवडून आला.
कोल्हापुरातल्या छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयाला परवाना नसलेल्या कंपनीकडून वैद्यकीय साहित्य पुरवण्यात आल्याचं समोर आलंय. तब्बल दहा कोटी रुपयांचं सर्जिकल साहित्य बनावट परवाना वापरून न्यूटन एंटरप्राइजेस या कंपनीनं या रुग्णालयाला हे साहित्य पुरवलं. रुग्णालय प्रशासन याबाबत मूग गिळून गप्प असल्याचा आरोप राजेश क्षीरसागर यांनी केलाय. निवासी डॉक्टरांनी कालपासूनचा प्रस्तावित संप मागे घेतला. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्याबरोबरच्या बैठकीनंतर माडनं हा संप मागे घेतला. दहा तारखेच्या आत पगार, विद्यावेतनामध्ये वाढ या आणि इतर त्यांच्या मागण्या आहेत आणि त्या मागण्यांबाबत दहा दिवस वाट पाहून नंतर निर्णय घेणार असल्याचं माडनं सांगितलंय. मुंबईतील गिरणी कामगारांच्या घरांच्या प्रश्नावरून येत्या अठ्ठावीस फेब्रुवारीला विधानभवनावर राज्यव्यापी मोर्चा काढण्यात येणार आहे. गिरणी कामगारांच्या घराकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी गिरणी कामगार कृती संघटनेतर्फे लालबागमधल्या भारतमाता सिनेमागृहाजवळ धरणं आंदोलन झालं आणि त्यात ही माहिती देण्यात आली.
गिरणी कामगार आणि
अहमदनगर आणि पैठणमधल्या मच्छीमार समाजाचं आंदोलन अखेर दहा दिवसामध्ये तोडग्याच्या आश्वासनानंतर मागे घेण्यात आलं. जायकवाडी धरणावर सोलर पॅनल बसवण्यात येणार आहेत. हे तरंगते सोलर पॅनल बसवले तर मच्छीमारी करता येणार नाही, तसंच जलसंपदा सुद्धा धोक्यात येईल असं मच्छीमारांचं म्हणणं आहे आणि त्यासाठी त्यांनी आंदोलन पुकारलं होतं. विद्यार्थिनीचा विनयभंग करणाऱ्या शिक्षकावर कारवाई करणाऱ्या प्राचार्यांना आद-, आदिवासी विकास विभागानं निलंबित केलंय. नाशिकमधल्या एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूलमधला हा ही घटना आहे आणि याच्या निषेधार्थ विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलं. आदिवासी विकास विभाग शिक्षकावर कारवाई करत नसल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला. अकोल्यात कामांना मंजुरी मिळत नसल्यानं जिल्हा परिषद सदस्यांनी जिल्हा नियोजन कक्षात ठिय्या आंदोलन पुकारलं. जिल्हा परिषद अंतर्गत तेरा कोटी एकोणपन्नास लाखांच्या कामाचं नियोजन रखडलं. ग्रामविकास कामांना मंजुरी मिळत नसल्यानं अखेर शिवसेनेनं हे आंदोलन केलं. लोकसभा निवडणूक तोंडावर असताना मंजुरी मिळत नसल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. अकोला जिल्हाधिकारी कार्यालयावर आशा सेविकांचा मोर्चा धडकला. राज्यव्यापी संपाच्या सव्वीसाव्या दिवशी निघालेल्या या मोर्चादरम्यान आशा वर्कर्सनी जोरदार घोषणाबाजी केली. दिवाळीपूर्वी दोन हजार रुपये बोनस, पगारात सात हजारांनी वाढ इत्यादी मागण्यांसाठी अकोल्यातल्या अशोक वाटिका ते जिल्हाधिकारी कार्यालय मोर्चा काढण्यात आला. राज्यात काही विभागामध्ये अवकाळी पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. यामध्ये विदर्भ आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये शुक्रवारपासून हलक्या पावसाची शक्यता आहे. मध्य प्रदेशपासून विदर्भ, मराठवाडा, कर्नाटकपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा तयार करण्यात आलाय. त्यामुळे विदर्भ आणि मराठवाड्यातल्या बहुतेक जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये सातत्यानं हवामानात बदल होत असल्यानं केळीसह अन्य फळबागांना त्याचा फटका बसतोय. केळीवर काळ्या रंगाचे डाग पडल्यानं व्यापारी खरेदी करणं टाळतात, त्यामुळे शेतकऱ्यांकडून आता केळी पीक वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय. शेती क्षेत्रात उल्लेखनीय कामासाठी दिल्या जाणाऱ्या पुरस्कारांच्या रकमेत चौपट वाढ करण्यात आली आहे. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी ही माहिती दिली. तर पुरस्कारांची संख्या, पुरस्कार घ्यायला येणाऱ्या विजेत्यांच्या पुरस्कारासाठीचा प्रवास भत्त्यात भरघोस वाढ करण्यात आली आहे. नंदुरबारमध्ये पावरा समाजाची वार्षिक सहविचार सभा पार पडली आणि या सभेमध्ये समाजाला प्रगतीकडे नेणारे पंचवीस ठराव मांडण्यात आले. नंदुरबार जिल्ह्यामध्ये आदिवासी समाजामध्ये बालविवाह आणि डाकीण प्रथेचं प्रमाण मोठं आहे आणि या संदर्भामध्ये या सभेत चर्चा झाली. नाशिकच्या मनमाडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचं लोकार्पण झालं. रमाई जयंतीनिमित्तानं हा सोहळा झाला. यावेळी हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली. चाळीस वर्षांपासून या पुतळ्याची मागणी स्थानिकांनी लावून धरली होती. उद्घाटन सोहळ्यानंतर आमदार सुहास कांदे यांनी पत्नीसह भीमसैनिकांसोबत भीमगीतांवर ठेका धरला.
उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांनी विधानसभेत मांडलेलं समान नागरी कायद्याचं विधेयक मंजूर झालंय. त्यामुळे समान नागरी कायदा लागू करणारं उत्तराखंड देशातलं आता पहिलं राज्य ठरलंय. त्यामुळे आता उत्तराखंडमध्ये विवाह, घटस्फोट, वारसा हक्क, दत्तक प्रक्रियेबाबत धर्माचा विचार न करता सर्वांना समान आणि एकच कायदा लागू होईल.
सभापति जी,
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पुन्हा एकदा भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यावर आरक्षणाच्या मुद्द्यावरून टीका केली.
उस दिन आपने पूरी की.
नेहरूंना देशात कोणत्याही प्रकारचं आरक्षण नको होतं आणि आंबेडकर होते म्हणून देशामध्ये आरक्षण लागू झालं असा दावा त्यांनी केला.
उन्होंने जो चार सौ सीट एन डी ए के लिए आशीर्वाद दिया है.
पुणे पोलीस आयुक्तालयामध्ये गुन्हेगारांची परेड पार्ट टू पार पडली. अवैध शस्त्र आणि अंमली पदार्थ प्रकरणातील गुन्हेगारांची पोलीस झाडाझडती घेतात. विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर गुंडांशी साटलोट असल्याचा आरोप केल्यानंतर पुण्याचे नवनियुक्त पोलीस आयुक्त अमितेश कुमार ॲक्शन मोडमध्ये आहेत. मंगळवारपासून त्यांनी गुंडांची परेड सुरू केली. पुणे ईव्हीएम चोरी प्रकरणामध्ये तहसीलदार आणि पोलीस उपविभागीय अधिकाऱ्यांना निवडणूक आयोगानं निलंबित केलंय. जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना कारणे दाखवा नोटीस बजावलेली आहे. दोन दिवसांपूर्वी सासवड तहसील कार्यालयातून चोरी झालेल्या या ईव्हीएम मशीनचं कंट्रोल युनिट सापडलंय. तर पोलिसांनी चोवीस तासामध्ये दोन चोरांना जेजुरीमधून अटक केली आहे. गायक सुरेश वाडकरांकडे तब्बल वीस कोटींची खंडणी मागण्यात आली आहे. नाशिकमध्ये वाडकरांनी संगीत महाविद्यालयासाठी भूखंड खरेदी केला, मात्र हा भूखंड अनेकांना विकल्याचं समोर आलंय. त्यानंतर कायदेशीर लढाई लढत त्यांनी तो परत मिळवला. त्यानंतर त्यांच्याकडे वीस कोटींची आता मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणात उपनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. जळगावच्या चाळीसगावमध्ये भाजपच्या माजी नगरसेवकावर गोळीबार झाला. चाळीसगाव शहरातल्या हनुमानवाडीमधली ही घटना आहे. माजी भाजप नगरसेवक महेंद्र उर्फ बाळू मोरे आपल्या कार्यालयामध्ये बसलेले असताना तोंडाला रुमाल बांधून आलेल्या चार ते पाच तरुणांनी त्यांच्यावर गोळ्या झाडल्या. मोरे यांची प्रकृती चिंताजनक आहे. गोळीबाराचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलंय. दुकानदाराची नजर चुकवत इलेक्ट्रॉनिक दुकानातून एका चोरानं एलईडी टीव्ही लंपास केला. बदलापूरमधल्या बेलवली परिसरामध्ये माऊली इलेक्ट्रॉनिक या दुकानामध्ये एक जण सीसीटीव्ही खरेदी करण्यासाठी आला होता. दुकानदार टीव्हीचं बिल बनवताना गुंतला होता आणि तो टीव्ही घेऊन पसार झाला. सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यातही चित्रित झाला. गडचिरोलीहून आलेल्या बसमध्ये बॉम्बसदृश वस्तू आढळल्यानं एकच गोंधळ उडाला. ब्रेकच्या समस्येसाठी मेकॅनिकनं बसमध्ये काम सुरू केलं तेव्हा ड्रायव्हर केबिनमध्ये ड्रायव्हरच्या सीटजवळ डब्यात बॉम्बसारखी वस्तू दिसून आली. तात्काळ बॉम्बशोधक आणि नाशक पथकाला बोलावण्यात आलं. तपासामध्ये तो बॉम्ब नसल्याचं समोर आलं. यवतमाळमध्ये एकापाठोपाठ एक खुनाच्या घटना घडतायत. गुंडांच्या टोळ्या पोलिसांनाही जुमानत नसल्यानं नागरिकांमध्ये दहशत आहे. त्यात शहर पोलीस हद्दीतल्या कळंब चौकामध्ये एका तरुणीसह तिघांनी शादाब खान या तरुणाचा गोळ्या झाडून खून केला. पोलीस अधीक्षकांनी घर झडती घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत.
महाराज असल्याचा बनाव करत एकानं आठ लाख रुपये लुबाडले. वाशिम जिल्ह्यातल्या मालेगावमधली ही घटना आहे. आरोपी युसुफ खान आणि त्याच्या सात ते आठ साथीदारांनी साताऱ्यातल्या सचिन श्रीरंग देशमुख यांची फसवणूक केली. जादूटोण्यानं भस्माच्या डबीतून दुप्पट पैसे करून देण्याचा आमिष त्यानं दाखवलं आणि या प्रकरणात एकाला अटक करण्यात आली आहे. अकोला शहर आणि जिल्ह्यात अवैध सावकारी विरोधात धाडसत्र सुरू करण्यात आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. विशेष बाब म्हणजे सहकार विभागाच्या बारा पथकांसह या कारवाईला सकाळी पाच वाजल्यापासून सुरुवात झाली. त्यामुळे अवैध सावकाराची तारांबळ उडाली आहे.